झोपलेला शांत बाप आणि त्या बापाने झोपेत मला जागं केलं आणि मी असा जागा झालो की बापाला जगाताना पाहिलं आणि त्याच्या हातातल्या घट्ट्यांवर गनवरनं हात फिरवला. मी डोळे भरून पाहू लागलो, डोळ्यातून अश्रू वाहू लागले, त्याच्या हातावर ठपकू लागले आणि बापाने मला कुशीत घेतलं. तो पण ढसाढसा रडायला लागला. दोघंही रडत होतो आम्ही. मध्यरात्रीच्या शांततेमध्ये दोघांच्या अश्रूंचा आवाज नाही, दोघांच्या बोलण्याचा आवाज नाही, दोघांच्या कसल्याच गोष्टीचा आवाज नाही. तीच शांतता, तीच वेदना, फक्त एकमेकांना समजून घेतलेली वेदना, एकमेकांना मारलेली मिठी आणि न बोलताही कळलेल्या भावना ही आम्ही पाहिल्या. सहजच बापाला म्हटलं, बाबा काय होतंय? बाबा म्हटले, तू जवळ आहेस ना, मग आता काही होत नाही मला. तू नव्हतास ना माझ्याजवळ तर खूप काही होतं, पण आता तू जवळ आहेस ना, मग आता मला काही होत नाहीये.